आठवला बागे बागे मारे.
ए याडिया
जल गाये कला कलम दर बागे माया बागे माया.
आ
जल गाये वाळा उरे जाऊ जागे माया जागे माया. आठवला बागे बागे मारे.
आओ याडियाच लगाय कलम
कलम तारे बागे माया बागे मा.
कोण्याच लगाय वळा
उरे जाणू जगे माया जगे मा.
आठवण
बागे बागे मारिया.
फिरू
हा
साधू संत कार्य करण चलगे
चले गेला.
कार्या करण चलगे करताय संत नाम संतेर ए बिरो रामराव महाराज कार्य कर गोर मंदिर देखो मंदिर कता
हा करण चले गेला. हा वा नाम. हा हा मंदिर छ. हा पोरागडे पोरागडे वारे वा.
कता जे कार्य करगे गोर मंदिर वची वचा चौकेमचा वसंतराव नाईकेर
हा चौकेम छ. वा हा चौकेम
सेवालाल महाराजेर जेतालाल महाराजेर वसंतराव नाईकेर मार
चौकेम चौकेम चौकेम. तार छरी महाराज दोय बाहेर धुर्या रादिवचा
कत
धुर्या रादिवचा दोय बाहेर.
तू काय अरे ध्याने मात्र दो मोक्ष ઉપર મળે ની મોક્ષ હાનું બોલે બી મળે ની અને મોક્ષ તમે માટો મોક્ષ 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 આતच છ રે ભ્યાવ આતच छ
हाव ने. हा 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 काय कती छेरी.
कत काही संबंधी काळो भेन તમારો મોક્ષ કચ છે કોણ આતच મોક્ષ છે ટોટલ आता मग घेऊ जगून खरवा
हा हाव ने. वा हा हा बाकी सगळं लबाड बात. हा तूच खरो बोलीची तूच खरो बोलीची.
काही जग्याम तळतळीती जर बोलतोय खरो भजन्या जर बोलतोय तर एकच मारा
हा गणेश महाराज खूप तळतळीती बोलत पण तार सांभाळ रे कोणी महाराज कोई.
म्हणजे
खूपच तळतळीती बोलीस तू.
का हा का हा ए बिरो विचार करो मन क्या बाळा के बाळा के डोकरान बाळा के कत फुकेचो ना खेते माई वची वचा फुकेचो नी धुरी आपका लान मेलो होता
हा खरोची नाही महाराज तू. हा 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 लढाई वच नाही महाराज वदरावावर पडीत पडच. हा हा
बराबर वरती नागर घाललं तर एवढी वतलावत एवढी वतलावत एवढी फेकतच का हानू कर रे होत
वा कहा आताच हुकरेचा आणि बस आपण आताच हुकरेचा.
कत हुकरेच पिरू
हा
जीवता पडम काही इच्छा नाही जीवता पडम मरेर बाद मा वपर घी वपर दूध वपर गोमतीर आतरा बदाम आतरा काजू वपर टोपरो वपर नारळ अंगाडी जर खरा तर कसे नंबरच काही गणेश महाराज आता पिसा देर काम छ काही सुभाष महाराज देर काम छ काही प्रकाश महाराज देर काम छ.
हा हा काही छे रे. वा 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 रे वा. हा हा वा वा हा हा एट छे रे.
आ तेरवी बघ
हा आती द्यांग तेरी बंद. हा
हो नी?
हाव नी महाराज, तेरवी बंद.
बंद का येच पिसा तम फक्त डोकराला लगा दो.
बंद. वा.
दी वरस मध्ये डोकरा जाता दी वरस म्हणजे कु काही
हा तारे बात खर्च नाही महाराज. हा ये ढेर आत्रा लगा दिया पण तरी न बचो तो पच काही क्रिया.
हा म्हणजे
आत्रा खरार बाद में जर मरगो तो पच काही क्रिया, पच काही क्रिया.
काही वर देणगी वात कसं भजन समजरो कोणी भजन समजरो कोणी करण संत के दिने जन्म दिलाई उपकार मोठा झाला ठेस लागली पायाला अश्रू आले आईच्या डोळ्याला.
हा हा सकोनी. हा कार मोठा झाला लागली पायाला अश्रू आईच्या डोळ्याला
स्वामी तिनी जगेरो याडी बिना भिकारी
बिना भिकारी रे.
स्वामी तिनी जगेरो
स्वामी तिने जगेरो बापे बिना भिकारी रे.
कतरा बेटा? दी बेटा. बेटी एक. जमानो कर लियो, घर बंदा लियो, मंत्री जायो, खासदार जायो, बा करन के तो तुम बा बा ते त्या
वा मळच काही बा.
मळत काही मळे नी मळत काही खरं संत केंचले बिरू याडी याचा लगाय कलम
आहा वा मळेल ना. हा कलम तारे बागे माया बागे माया उनया लगाए वाळा नुरे जाऊ जागे माया जगे माया आटवला बागे बागे मने.
ए बाग लगाई ती धरमणी याडी
आहा
नामे गोरा चारी वडी तू ओसा लगाए कलम कलम
बोल भाई बोला. कल कलम दरे बागे माया बागे माया उनया लगाए वाळा उरे जाऊ जागे माया जगे माया आडवला बागे बागे मने.
हा आठवणा बाग बाग आओ बाग लगाई ती धरमणी याडी नामे गोर चारी वडी तू ओसा लगाए कलम.
वा वा वा. हा कलम दरे बागे माया बागे मा उनया लगाए वाळा नुरे जाऊ जगे माया जगे मा आठवना बागे बागे मानिया.
बिरो भीमानायक तप करा, भीमानायक तप करा.
आ याडी घर जप कर, हा याडी घर जप कर रे.
तू जन्मे नाही लाल आयो लाल
हा सेवा लाल. वा.
जो याडीन खाणं पिणं हरदाय काही
हा हरदाय काय. हम्म.
आपली आणि ते कोणी तम हा नाही हा काय आहे नाही.
हा हा
माराडीन हरदाय जसो करून केरो छु मग તમે कशेर कुयाडी
हा हारताय नाही महाराज.
मार वक्ती माराडीन काय हरदाय
हा
माराडीन मार वक्ती काय हरदाय
घासलेट हारताय तर बापू.
म्हणजे का
हा घासलेट हारताय का तुर्य कसं घासलेट हारताय का जोर उपिल दी कारण तू असो आग लगाव जलम गो कधीतरी सदेर रे तू एक जाग तरी फडाचो मांडोच काय तारो सत्यारा जाव तू कना मरेर खबर जाव तार.
कु काही हा देखलो गणेश महाराज देखलो
हा आजेर जण देखलो सवारती आवाळ छेनी कतराई पिसा दिने तरी आईनी.
आवनी डबल दिखावनी तमेन ए
हा हा आते जाण समाधी मांडेवाळा छू. आप केरोजीन महाराज आप आय नहीं आप.
म्हणजे फिरो मुंबर साहेब तुम रोयो कहीं
हा तू आयसे नहीं. हा ये दोई रो ये दोई रो कोणी बापू वो देखली तेच का जिल करी आप भजन्या दुसरो देखली तेच प्रकाश महाराजांना कानेम काहीतरी फुकार होतो रे.
का
हा पण मग रोई महाराज मरगो करन तू.
का का
हा रोणोच लागच महाराज लोई मुडो लाग मेलो तनी हमारो वरे ती रोणो लागत.
कु काही ए ए भिया जे मोदीन बात कळे नाही उमन कळाच
हा बापरे.
हा मग हसेर कोणी केरो
हा
जे मोदीन बात कळे नाही उमन कळाच जे मन कळच मोदीन कळे नाही
काही कळे नाही महाराज उतरी केन होता हमेन हम तरी हुशार रे या.
काही भजन बात कोणी तू पिसोची दोन्ही कळवर कोणी हा मोदीन शे कळो मोदीन टांडरी न कोणी कळो.
आप काही. हा वाह
हा युट्यूब वाला केरोची बात कट कर ना केस
का
फोटो कोणी लारे वक्ती वो तो लारे वक्ती बोलो कुणको फोन मार दिनो वो तो भला तो मन हा सौ रुपया दिनो मिठा नाही तुम्ही कारण संत मंत के याद है तो फूल बड़ी बर्बाद करण संत के चला बिरो छोरा झोळी मा
हा देख मोदी आबाद है बर्बाद रे बर्बाद. काय याडी बाबे नदियो झालो महाराज
आ
झोरा झोळी माय याडी बाबे नदियो झालो महाराज
ये छोरा झोळी मा
याडी बाबे नदियो झालो महाराज झोरा झोळी माय याडी बाबे नदियो झालो महाराज
आ छोरा झोळी मा
याडी बाबे नदिनो झाला महाराज याडी बाबे नदिनो झाला महाराज.
छोरा झोळी मा तू आंगाडी आहे तारा बांगडी आयो
हा
तू आंगाडी आहे तारा बांगडी आयो
मग आहे बापू आगड्या आंगड्या मग आहे.
काही म्हणजे तारा पेरान तू आव काही
हा पण मार बाप आहे मारा पाय.
काही तारा पायो खरवात के रोजी हा
हा पण काय लबाड थोडाच मारा पच आहे ना बापू.
भजनेर मुद्दो भजनेरो सुदो हा
हा मुद्दो सुदो आप. हा भजनेर मुद्दो सुदो सुदो.
सुदो सुदो
हा
तारा पण बाप चक छे नी
काय पिसो गिसोच गारी अरे काय बगैर बापेर थोडा रे महाराज बाप सनी छ.
बाप छ छनी तारा पण बाप हा
हा अरे हावनी रे.
तू ताराडी चिक तारा पेरो
मन काहीच मत कर महाराज. शेर रे जाजन मोपराला सोडी भडा तू.
काय
आ, मारा पेर कोण रू काय मराठी रेवाळ काय?
काही पण तू तारा पेर छी ताराडी रो छे नी
मारा पेर सुनी मग महाराज. बोल कनी रे तू जरा खण कनी.
मग काही केवळ
आ केरोची बस तू तू छी केरो आ केरो ही लनी कन चमक रोज कशा तू आपणच गाम छ
दोईरो. दोईरो. हा दोईरो.
दोईर सगळं.
मग बापेरो ही छे नी याडी रो ही छे नी.
पच काही धासळे रोची काय तू? अरे केरोच रे याडी रोज छे का बाप रोज छे पण छी केरो तू?
काही मार बापेन जन्मेन मला इचू.
केरो छी तू? धनेश बाप तारो.
काही अंगाडी मा पच मारा पच मार्याडी पच मार भाई.
हा. अंगाड्या तू. पच तार बाप. पच तार याडी. पच तार भाई आणि एक सगळं गोसाई.
तर संत केने हो जोराना.
काय? आहा! बोला.
याडी ना बाबा कोणी आयो हरी हुआ बुआ बाई.
आहा! बोल भाई बोला.
बोली माय.
याडी बापेना दिलो झालं महाराज. गोरा जोडी याडी बापेना दिलो झालं महाराज.
ए, हो जोराना.
आहा! बोल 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 ना बोल हा.
याडी ना बाबा
आहा!
कोणी आयो हरी हुआ बुआ बाई.
आहा! ला, ला, आहा!
बोली माय.
याडी बापेना दिलो झालं महाराज. जोरा जोडी याडी बापेना दिलो झालं महाराज.
हो जोराना.
वा वा.
याडी ना बाबा कोणी आयो हरी हुआ बुआ बाई.
आहा. वा.
मजा पोळी माय.
याडी बापेना दिलो झालं महाराज.
छोरा झोळी माय.
याडी बापेना दिलो झालं महाराज.
भजन का कोणी समजरो तमेन कुचू.
हा.
कर कंडिशन.
वा.
गचप गचप पियो. हा चाय वाला मस्त छ.
हा.
हा हा फिरू.
हा.
का क्या रजू?
क हा
भजन समजरो का कोणी? वकील बहनो सिटी मन क्या कत रचा सिटी एक हेट हेट?
एक ऊपर ऊपर दी दी मजला.
मजला. दी मजलार घर दी मजलार कोई तीन मजलार.
हा.
सिटी में रहणो रच जू.
वा.
हेटेर दोई जणार लढाई येगी.
वा रे वा.
हेटेर
दोई जणा लढाई आहे की महाराज.
आप दोई जणार लढाई येगी.
हा.
ये उठो हेटेरो टांडरीन मारो बिचारो.
वा वा.
और बहीण मारो.
हा मार रो. वा.
जना बाई ग तू मन कतराई मार
हा उचाळो दे एक रोज.
उचाळ देखो रोज
वा
माटी के लागो मई केरी का बिगड़ रही छे उपरे वाळो देखरो करन केरीच गेला ई उपरे वाळे
वा वा रचको लागायचं जाय बेलेट. मर मर मर.
आराम राम नाही जना हेटेर आळो कच मै केरो केला मा टांडरी विचार देने मन बागरीच का केरीच गेला उपरे वाळे तीच.
का का बागरीच? हा काय काय तरी छ.
उपरे उपरे वाळे बाई सांभाळी गेली वर माटे एक ठपकारी जना ऊ काही कच मन का मारी केला हेटेर बाई केरी केला मार भरोसो उपरे वाळो छ उपरे वाळो मन देखो रोत नी तू काही मत ग म्हणा.
हा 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 हा
माटी उठा पटकन एक ठपकार ए पागल मग उपरे वाळो छे गेला ऊ उपरे वाळो देखे वाळो गेला.
उपराळो.
तिसरे मजलाले भात दिने गेलो तिसरे मजला जना हेटेर बाई कच उपरे वाळो देखरो ऊ कच ऊ उपरे वाळो देखरो समजरो कोणी केर लढाईच लोक कुठं भारी म्हणा मस्त रो माई भलाई छ लोक ठसके ती मरजा ऑर्डर छोरा हमारो जाता मन जा टाइम मत करा करतानी संत केन चले बिरू ओ छोरा नाही
वा हा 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 वा मस्तच रो. हा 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 वा. आहा
दादी ना दादा
बोल भाई बोल.
कोणी बोलो भिया सोदा दने ताई माझा होळी माय
यारी बाबे ना दिलो झालो महाराज जोरा जोडी माय यारी बाबे ना दिलो झालो महाराज.
ए हो छोरा नाही
बोल भाई बोल.
दादी ना दादा कोणी आयो जरा सोदाय
ओपर मत तू.
माझा होळी माय
यारी बाबे ना दिलो झालो महाराज जोरा जोडी माय यारी बाबे ना दिलो झालो महाराज.
आ चालीस हमारो विनय पांडुरंग सोमला राठोड ग्रामपंचायत सदस्य
ऊपर मत तू. मोकळो छोड ह्यांदा बीच कशी.
अंजनवाडा और समुदाय एकशे एक रुपया ग्रामपंचायत सदस्य सकाळी खरो पडा हा साठार मुकडं तुमच्या होती केरो मन काय मला खरं केरो रे याच वर्षामध्ये एकशे एक रुपया सप्रेम भेट घणो प्रेम दऊ एक हमारो विकास बनोई ऊ एक ऊ तो परलो देखरोज कोणी.
हा
करता संत म्हणत कॅन्सल बिलो आपुल्या हिता आयसो जागता
हा तोन बोला तुम्ही. हा धन्य माता पिता तयाचिया.
एकच वात करो फक्त जगम जर आहे रे याडियो काहीच कोण एक अवलाद आज रकाड पच्चीस एकर कमाईपेक्षा पच्चीस एकर एक अवलाद आज पच्चीस एकर काही करीची काही ए तुम बरोबर बदलाय
हा हा वा वा. हा कमाय ढेर राजू महाराज कमाय नाही. हा कमाय विचार.
कमाय कमाय वावर कमायच कोणी
हाव नाही वावर वावर कमायच कोणी. हा फक्त तारसारूच कमाय.
काही
हा आसो आवलाद एक काढून मेल गहू. काय आवलादी निकली रे बापू. पण तो वाटच तार हुंड्या काम गाडी ती ठोकर खान मर जावा.
ए बिरू ही आशीर्वाद केर धरे
हा आई तारे आडी रोज आशीर्वाद छ केरो रे वाळच ताडी तोन जन्मीन लाई करन ताणे आज भजन बोल रे था.
आता भजनान जर आहे हे
हा तो तारे याडी आशीर्वाद देती.
जग जर फरारी है
हा तो तारा याडी आशीर्वाद देती. बाई मन के हमारे घर बेसन जर खारी है तो तारा याडी आशीर्वाद देती. छिचारू शाळा पिसा भर रहे तो तारा याडी आशीर्वाद देती महाराज. काने मेल दवर गचप बोल मत.
काही
वो पामल्यान केरो तो काने मेल दे तार याडी आशीर्वाद.
केर आशीर्वाद मार आशीर्वाद मार आशीर्वाद येती
हा आतला गुजर लाई है. हा एकदम जर ये चारी पाची भजनार हाते मरा तो तारा जाडी येते.
हे का
सोपा छेनी महाराज भजन काय कमी होंगळ उठवतो काही जण मग तो कला काय मंडपच वडच काय को.
तू काही म्हणजे
हा बरं.
वडे नी रे करतानी संत केन चले गे चालू हिशेब हमारो विठ्ठल राठोड इमार भेनो इरसामदी एकावन्न रुपया सप्रेम भेट.
हा हा
धन्यवाद धन्यवाद. चालू विषय सुरुवात.
हा हा
ए बिरू कारण संत मंत केन चले गे ई बाई रागाळा मोकाटी
काय का अहे राताबे माता एक मारे ई बाई गा मोगाडी रे रताबे माता एक माडे रे
आ ये बाई रागाळा
ई बाई गा मोगाडी रे रताबे माता एक माडे रे
आ
मोकाटी रे रताबे माता एक माडे रे
एक बाई रागाळा मोकाटी रे.
अहे रताबे माता एक माटी रे.
चालू हिशोब परमेश्वर चव्हाण रेवाड पडचू ना परसामुदी एकशे एक रुपया सप्रेम भेट. धन्यवाद धन्यवाद. चालू विषय सुरुवात. ए बिरू मग कोणी गेरो संत गेरे ना तम क्यों हानू का केरो महाराज करन ताणी बराबर छे.
हा हवा हवा. हा
हा संत केरो मग कोणी केरो का केरो बिरू ओ बाई नाही
काय हा हा बोल बोल. हा हा
लागे दिनाळी
बोल भाई बोल. हा
भैया ते बिया काही गणी
हा हा वा वा वा.
ही बाई रागाळा
मोकाटी रे ओर दाबे माझा एक माडे
आ
मोकाटी रे ओर दाबे माता एक माडेरा.
ए हो बाई नाही
ए वा वा ओ.
जय
हा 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 हा.
लागे दिनाणी
बोल भाई बोल.
दैया दे मिया काहीच गणी
हा हा हा.
एक बाई रागा.
अरे मोगाडी रे ओरे दावे माता एक माडेरा.
हा
मोगाडी रे ओरे दावे माता एक माडेरा.
आओ संत केला हमारा सुभाष महाराज केला, प्रकाश महाराज केला, प्रेम घ्या प्रेम द्या प्रेम जगाचा प्रेम ढूंढत फिरो प्रेम मिले ना कोई
इसावा. हा प्रेमी प्रेम से मिले इस अमृत होय.
वीस अमृत होत रे.
वा वा.
पण केती केती मीठो बोले ती.
केती र हा मिठो बोले ती. वा रे वा
अरे एकदा मिठो बोल जावा बोल जावा आणि चल जावा चल जावा कोण मोक्ष कोण मोक्ष ब्याव वचर वचर किदेनी आपण हम्म वन भगवान सदरले जाईनी मग कुजू तमे ना सदरले जाईन करन ताणे
वा वा. हा वा. शाबास. मोक्ष. हा हा हा
मन तो डोली म्हणले जाव इमानदारी ती
हा तो तो खूप डोली ले जावाच.
हवा
हा तो तो स्वर्गेर परी आवाज बापले ना होते ती डोली दे मेले वाज तार सर.
ए बेनोय पण जे काही खूप विचारवंत लोक इमानदारी घिसतेले जाव रे का
हा <laughs>
मन विचारो का करन ताणे तो विचारते जाव का हनु महाराज का बोलत का दारू पिचोक पिऊ नाही तम.
का हा हा
हा पिते रहो पिते रहो पिते रहो.
पीते रहो पीते रहो. हम्म पिओ पिओ.
सारी तांडो दारू पिरो सारी तांडो.
हा तांडोच कसे महाराज बाई म्हणजे सगळं दारू पिरो.
हा याडी सवारती सुरू
हा पिओ याडी पिओ.
कोण केला मार नाम लेरो
हा गणेश महाराज कोच का पिओ करन आणि तम पिलो.
बेनो खरवाच खोट
हा भेनोय पच बाई सामा आवच ना दारू पिले.
काही थडायर कोणी परायण आईचू पियो.
हा परान आयचा पिओ. हा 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 का हा
हा पिरो का का पियो करम कुचू जे दारूच नाही पिल्ला
हा त्याचा जन्म वाया गेला.
सुरू करो सवारती
हा बिंदास पिओ काही अडचण नाही.
जे खाईन मटन
हा त्याला सेवा भाया जरूर भेटल काहीच अडचण नाही.
ए रोज भेटे ना आवाज म्हणा तुम्ही काय मालूम तुम खाते कोणी का तुम्हाला मरते हिंडो
हा खायवाल्याने भेटच कस.
जे खाईन वरण
हा जत्राई महाराज वो सग झुरझुरून मरल. म्हणजे तम डाळ खावाळ छो डाळ खावाळ महाराज छो तम डाळच खावचो नी काय बोटी खावचो काय तम.
कोण का हा मग खाऊचो
हा बराबर तारोच खरोच हा हा
खरवात काय हरकत मग खाऊचो मन भेटे जाणताणी तुम्ही भेटे नाही.
हा हा
તમારો યોગો તમારો કઈ છે નહીં.
ये તમાર ફૂટબોય हा.
स्वर्ग कत છે?
हा
કતા ટાઈમ રોકો છે? ટાઈમ છે ની?
हा
ભજન પૂર્ણ એ ચાલો. સ્વર્ગ કત છે અને કત છે ની તમે લાસ્ટ પીરિયડ એમ કેજો અને ભજન રજા લેવાળો છું પછી.
वा हा
બરાબર છે? का केરું વાત મહારાજ તું હાનું का केला સ્વર્ગ का છે ની?
हा
आता સ્વર્ગ का છે તમે કે જવું છું તમે ઉપર કઈ છે ની?
हा ऊपर काही छे हा हा
का ચાર મહિના રીધો જ મહારાજ, ચાર મહિના
ऊपर हा ऊपर चार महिना रिदो ना हेटायच.
આસો કાદી કરું તમે
हा ऊपर गोकरण लिहितो जोसो हा रे महाराज ऊपर गोकरण तू असो दिकारोच.
कर संत केन चले गए.
हा
आताचा पुण्य रे आताचा पाप, आताचा पुण्य रे आताचा पाप,
कुणा दिटो रे ओ परदार मळत खरो रे मळत खरो रे मळत खरो
हा आताचा पुण्य रे आताचा पाप, आताचा पुण्य रे आताचा पाप,
कुणा दिटो रे ओ परदार मळत खरो रे मळत खरो रे मळत खरो.
हो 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 आताचा पुण्य रे
आथज पाप आथज पुणे रे आतज पाप कुणा दिटो रे ऊपर जान मळच खरो आतज ज्ञान रे मळच खरो आतज ज्ञान.
काही ऊपर काही नाही.
काहीच ऊपर
टांडरी जर देखील मिळते तर, याडी देखील मिळते तर, भेन जर मिळते तर, सबजार मिळते तर, ऊपर काही
आतच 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 काही चेरी ऊपर ऊपर काही चेरी बा काहीच.
काय ऊपर काय ऊपर छ काही स्वर्ग इकडे मग जेवण सांभाळते एवढी.
हा स्वर्ग स्वर्ग स्वर्ग. हा हा
हा आणि तो ऊपर काही છે ઉપર ઢગાડી की गाड वही पाणी वातावरण ढगाड रचा तुझं काही છે ને आबाळाच रचमा हानू चार महिना सुतोर एके बाजू फोटो चार महिना दुको मार म्हणजे दिकारो तुम्ही असो चार महिना पन्नास ते साठ हजार रुपये लागे लोक मरच गरम बाजू फेक दिने म्हणा याडी काय नाही धाशे तर हानू सुतेर उपर आबाळा दिखाव काही कोण द्याव पच्च काही दिखाय.
हा हा हा
आता मळाचा याडी बोले ना, आता मळाचा बाबा बोले ना,
कुणा दिटो रे ओ परदान मळत खरो रे मळत खरो रे मळत खरो
हा आता मळाचा याडी बोले ना, आता मळाचा बाबा बोले ना,
कुणा दिटो रे ओ परदान मळत खरो रे मळत खरो रे मळत खरो.
हा हो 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 आता मळच
याडी बोले न आत मळच र, बाप बोले न कुण दिटो रे ऊपर जान मळच खरो आत ज्ञान रे, मळच खरो आत ज्ञान.
आत मळच दारू पियेन, आत मळच बोटी खायन
कुणा दिटो रे ओ परदान मळच खरो आत ज्ञान रे, मळच खरो आत ज्ञान रे, मळच खरो आत ज्ञान.
हा आत मळच पत्ता रंबेन, आत मळच रंबेन गुळा
वा वा. दिटो रे ओ परदान मळच खरो आत ज्ञान रे, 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 मळच खरो आत.
हो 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 आता मळच दारू पियेन, आता मळच पत्ता रमेन गुण डिटोच रे ऊपर जान. ऊपर काय भूतकी तर मग काय तम गंजी पता. हा आताच छे मजा करलो ये पर पुरती बस ये धरती छनी बकळ मजा करलो कतली काही छे मग क्यू जंगल सांभाळणार फक्त का असं का कुचू તમે हानू पेल कंडिशन तम किंवा महाराज हानू का बोलत मोती काही कोई सदरे नाही मग काही केनी सदा
हा आताच. हा हा. सरळ सरळ मार्ग. राईट.
फक्त मग मनोरंजन करे ना उजू
हा, येस नो राईट. येरो पर काहीच छे नाही महाराज.
का मोती कोई सदरे नाही तर मग काही केळो છું
हा हा नाही तू सदरो कोण तो लोक काही सदरे वाळच.
बराबर છે मत मत का खोरी છું તો दुसरे अंकल तो मस्त रा करे चालू हा हिशेब हमारो विनोद राठोड समजी एकवीस रुपया एकतीस रुपया मला डबल वर हिशेब दे रोज काही वर्षामध्ये एकावन्न रुपया वर सातोसात मारो बेनोय वकील चव्हाण इमार बेनोय वर्षामध्ये एकवीस रुपया सभे भेट.
हा हा हा
धन्यवाद धन्यवाद. चालू विषय सुरुवात कारण संत केन चले गे काही इदो कोणतं मा टाइम टाइम घेऊन काही छे यात मोकळो छ तुझी काय आता मळाच भाई बोले न, आता मळाच भेना बोले ना गुणा
हा. कुणाची डोसरे ओ परदान मळच खरो आता ज्ञान रे, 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 मळच खरो आता ज्ञान.
जय हो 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 जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय गोर, जय बंजारा, जय बंजारा, जय नाईक साहेब.